राष्ट्रवादीच्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. स्टार प्रचारक यादीमध्ये अमोल मिटकरींना स्थान देण्यात आलं, मात्र रुपाली ठोंबरे पाटलांचं नाव स्टार प्रचारक यादीमधून वगळण्यात आले. रुपाली चाकणकरांचं नाव देखील स्टार प्रचारक यादीमध्ये आहे, तर धनंजय मुंडे यांचंही नाव स्टार प्रचारकांच्या यादीत आहे. तर स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे हे स्टार प्रचारक यादीमध्ये आहेत. नरहरी झिरवाळ, कोकाटे, बाळासाहेब बाबासाहेब पाटील, मकरंद जाधव पाटील यांचंही नाव स्टार प्रचारक यादीमध्ये आहे. दत्तात्रय भरणे, अण्णा बनसोडे, आदिती तटकरे, रुपाली चाकणकर यांचंही नाव स्टार प्रचारक यादीमध्ये आहे. अमोल मिटकरी, अनिकेत तटकरे, सना मलिक, समीर भुजबळ यांचंही नाव यादीमध्ये आहे. तर अजित पवारांनी धनंजय मुंडेंना पाठीशी घालू नये असं जरांगे पाटील यांनी म्हटलं. अजितदादांनी पांघरूण घालू नये असं जरांगे म्हणाले आहेत. दोन हजार एकोणतीसला वाईट करेन जरांगेंचा अजित पवार आणि धनंजय मुंडे यांना हा इशारा आहे.
तपासणीला पाठवायचं अजितदादाने. हा, याच्यात अजितदादाने त्याला पाठवायचं, पांघरून घालायचं नाही. दोन हजार एकोणतीसला वाईट करी. हा, मी एकदा बोललो ना, मी पण लय खुनशी आहे. कशामुळे पांघरून घालता? झालं की महादेव मुंडेच्या टायमाला, झालं की त्यांच्या टायमाला, संतोष भाईच्या टायमाला सुद्धा तेच झालं, बार बार तेच. माझा घातपात तो करतोय आणि तुम्ही त्याला समजता. दोन हजार एकोणतीसला पश्चाताप येईल, कारण तुम्ही दोन हजार आत्ता झालेली चोवीसची निवडणूक आठवा. तुमची किती तोंडाचं पाणी पळालं होतं ना, मी बोललो ना अजितदादा मीडियात, तुम्ही कसे पळत होतात आणि कोणाला पळीत होतात, किती इंडिकेटर लागत निवडून यायच्या टायमाला.
नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मनसेसोबत युतीचा प्रस्ताव नाही असं हर्षवर्धन सपकाळांनी म्हटलंय. Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ही माहिती दिली. मनसेसोबत युतीचा प्रस्ताव कोणत्याही जिल्ह्यामधून आला नाही असं देखील सपकाळ म्हणाले.
सगळ्या जिल्ह्यांच्या आढाव्याच्या अनुषंगानं मनसेच्या संदर्भात आघाडी आणि युतीचा प्रस्ताव कोणत्याही जिल्ह्यातून आलेला नव्हता.
शिवसेना भवन परिसरामध्ये लावलेले बॅनर यशवंत किल्लेदारांनी काढलेले आहेत. कुर्ल्यामधील मनसैनिकांनी शिवसेना भवन परिसरामध्ये ठाकरे बंधूंचे बॅनर लावले होते. यामध्ये ठाकरेंचा सेवक तो खरा नगरसेवक असा बॅनरवरचा आशय होता.
हा जो काय बॅनर लावलाय की काय काहीतरी लिहिलं होतं ना त्यांनी, मुंबईचा सेवक तोच काहीतरी, ठाकरेंचा सेवक तोच मुंबईचा नगरसेवक, ही जी काही लाईन आहे या लाईनमधून नेमकं त्यांना काय सुचवायचं होतं हेच कळलं नाही. आणि ही लाईन ह्या लाईनमधून चुकीचा मेसेज जाण्याची जाण्याची शक्यता आहे आणि ही लाईन न आवडल्यामुळे आम्ही हा बॅनर काढलेला आहे. पक्षाच्या शिस्तीमध्ये ह्या गोष्टी बसतात नाही बसतात हे त्यांनी पक्षाच्या वरिष्ठांना विचारून ह्या गोष्टी करायला हव्या. ज्या केल्या नाहीत तर ही शिस्त जी आहे ते शिस्तभंगाची कारवाई म्हणून हा बॅनर काढण्यात आलेला आहे.
तर अजित पवार यांच्या सुपुत्राच्या खिशाला चटका बसणार नाही याची जबाबदारी मेवाभाऊंनी बावनकुळेंना दिली अशी टीका अंबादास दानवे यांनी केलेली आहे.
बावनकुळे यांची भूमिका चुकीची आहे, पार्थ पवारांना भाजप वाचवेल असं दानवे म्हणाले. तर मुद्रांक अधिकाऱ्यांनी दिलेली बेचाळीस कोटींची नोटीस योग्य आहे असं बावनकुळे यांनी म्हटलंय.
एकीकडं महारवतनाची जमीन विकली काय जाते, कंपनीचा डायरेक्टर असताना पार्थ पवारवर गुन्हा दाखल का होत नाही, मुद्रांक शुल्क शुल्क चुकवलं जातं म्हणून कारवाई होते. तर मला असं वाटतं लोक अशा पद्धतीनं गोळ्या लावून याच्यानंतर मुद्रांक व्यवहार रद्द करतील, हा धोका येणाऱ्या काळातला. आणि म्हणून बावनकुळे साहेबांनी जी काही भूमिका घेतलेली अतिशय चूक आहे. पार्थ पवार, अजित पवार सोडून द्या, ओव्हरऑल सामाजिक दृष्टीनं ही सगळी जर अशा पद्धतीनं त्यांचं भूमिका असेल तर ती चुकीची ठरेल आणि याच्यात भारतीय जनता पार्टी पूर्णपणे पार्थ पवारला वाचवते.
खालच्या अधिकाऱ्यांनी या व्यवहाराला अधिकृत ठरवलं, ते खरं होतं का? आमच्या निदर्शनात आला, आम्ही ते सुमोटो रद्द सुमोटो कारवाई केली, गुन्हे दाखल केले ज्यांनी व्यवहार केले त्याच्यावर. शेवटी सरकारला विचार लागतं, एकदा पाहावं लागतं. दोन्ही नियम जे आहे, केंद्रीय नियम आणि राज्याचा नियम, मुद्रांक नियम, यानुसार व्यवहाराला स्टॅम्प ड्युटी घ्यावी लागते. व्यवहार तीनशे कोटीचा आहे, तीनशे कोटीला एकवीस कोटी आणि रिकन्व्हेन्स वापस घेण्याकरता ती एकवीस कोटी, अशी बेचाळीस कोटीची नोटीस आमच्या मुद्रांक अधिकाऱ्यांनी दिलेली नोटीस योग्य आहे.
बस कंटाळलोय, आता थांबणार. इंदोरीकर महाराजांनी ही खंत व्यक्त केली. जुन्नरमध्ये कीर्तनामध्ये इंदोरीकर महाराजांनी ही खंत व्यक्त केली आहे. मुलीच्या साखरपुड्यावरून इंदोरीकर महाराज होत आहेत ट्रोल. इंदोरीकर महाराजांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात, नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील? मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावं पण किती. आणि त्याच्यामुळे मी आता कटाळलो मारा. मी जवळजवळ आता दोन तीन दिवसात टाकणार आहे क्लिप आणि थांबून घेणार आहे आता. आता बस झाली एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं, आयुष्यात चांगलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत.
लग्न होत नाही, पत्नी मिळवून द्या, तुमचे उपकार विसरणार नाही. अकोल्यामधील तरुणानं थेट शरद पवारांना हे पत्र पाठवलं आहे. ग्रामीण भागामधील मुलांचं लग्नाचं वय झालं तरी मुलगी मिळत नसल्याची गंभीर समस्या समोर येत आहे. तर पक्षाच्या बैठकीमध्ये पवार साहेबांनी जयंत पाटलांनी पत्र जयंत पाटलांना पत्र वाचायला सांगितलं असं अनिल देशमुख यांनी म्हटलं. त्यांच्या सूचनेनुसार मुलाच्या लग्नासाठी आता प्रयत्न करणार असं देशमुख म्हणाले.
अकोला येथे एका तरुणाने हे पत्र पवार साहेबांना दिलं.
आणि हे पत्र मग पवार साहेबांनी दुसऱ्या दिवशी आमची पक्षाची मिटिंग होती, जे प्रमुख लोक होते महाराष्ट्रातले, त्यांच्यासमोर हे पत्र जयंत पाटलांच्या हातात दिलून त्यांना ते वाचायला लावलं. आणि आज ग्रामीण भागामध्ये मुलांना मुली मिळत नाही, कारण की असं आहे की मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि अपेक्षा वाढल्यामुळे साहजिक शिक्षण घेतल्यामुळे त्या मुली शहरात येतात आणि मग त्यांना शहरातली मुलं पाहिजे, कारण की ग्रामीण भागामध्ये बेरोजगाराची अतिशय मोठी समस्या आहे. आणि म्हणून बिचाऱ्या त्या मुलांनी आश-, मोठ्या आशेने पवार साहेबांना हे पत्र दिलं. पवार साहेबांनी सांगितलं की या मुलांनी आपल्याला विनंती केली आहे, काही याच्यासाठी प्रयत्न करता आले तर करा तुम्ही.
दिवसेंदिवस माझं वय वाढत असल्यानं भविष्यात माझं लग्न होणार नाही आणि मी एकटाच राहीन. माझ्या जीवनाचा विचार करून मला नवीन साथीदार पत्नी आपल्यामार्फत मिळवून द्यावी. संसाराचा उदरनिर्वाह चांगल्या तऱ्हेनं करू शकेन, पुढील आयुष्य गुण्या गोविंदानं जगू शकेन. मला कोणत्याही समाजाची मुलगी मिळाल्यास मी लग्न करण्यास तयार आहे. मुलीच्या माहेरी सुद्धा जाण्यास तयार आहे. मुलीच्या घरी चांगल्या तऱ्हेनं काम करेन याची हमी देतो. मला जीवनदान द्यावं. तुमचे उपकार मी जीवनभर विसरणार नाही.